Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. यवतमाळ ते अमरावती पायी मोर्चा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष पूनम निंबाळकर व अंगणवाडी सेविका यांनी माननीय दत्तात्रय भरणे राज्यमंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन दिले निवेदन. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. आज दिनांक बारा सहा दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष यांनी माननीय दत्तात्रय भरणे राज्यमंत्री व सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन यवतमाळ ते अमरावती पायी मोर्चाचे निवेदन दिले. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यापासून अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी उदासीनता दाखवत आहे त्याच्या निषेधार्थ या मोर्चाचे नियोजन केले आहे. महिला व बालविकास मंत्री माननीय यशोमतीताई ठाकूर यांच्या निवासस्थानावर मोर्चा धडकणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करणे, कोरोनासारख्या महामारीमध्ये शासनास ग्राउंड लेव्हलवरती आपला व आपल्या कुटुंबाचा जीव धोक्यात घालून कोरोना सर्वे असेल, घरोघरी जाऊन भेटी देणे असेल, कोरोनाबद्दलची जनजागृती असेल किंवा ऑनलाईन पद्धतीने यादी अद्ययावत करणे असेल, यासाठी नवीन मोबाईलची मागणी केली होती. तेही देण्याचे धारिष्ट महाविकास आघाडी दाखवित नाही. बालविकास मंत्र्यांकडे विषयाची मांडणी केली असता ते अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे बोट दाखवून मोकळे होतात. या निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ महाराष्ट्र यांच्या वतीने सरकारला, महाविकास आघाडी सरकारला विनंती वजा इशारा देण्यासाठी या मोर्चाचे नियो नियोजन केले आहे. तरी महाराष्ट्र सरकारला कळकळीची विनंती आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या योग्य असे मानधन वाढ, नवीन मोबाईल संबंधी ताबडतोब निर्णय घेऊन अंगणवाडी सेविकांना न्याय देण्यात यावा. असे न झाल्यास येणाऱ्या काळात महाविकास आघाडीला याची सर्वात मोठी किंमत मोजावी लागेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात भेट देऊन आम्ही सत्तेत आल्यास अंगणवाडी सेविकांना मानधन न ठेवता शासकीय सेवेत रुजू करून घेऊ असे आश्वासन दिले होते. तरी समस्त अंगणवाडी सेविकांच्या वतीने व संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की त्यांनी तत्काळ कॅबिनेट मंत्र्यांची बैठक घेऊन अंगणवाडी सेविकांचे सरकारी सेवेत रुजू करून योग्य तो त्यांना न्याय द्यावा ही विनंती. आपले स्नेहांकित पूनमताई निंबाळकर, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष.
यावेळी इंदापूर तालुका सचिव तनया जाधव, इंदापूर तालुका सल्लागार शुभांगी शिंदे सावंत, उषा सावंत, सीमा खामगर, उज्ज्वला कोळी, सत्यभामा भांडे, सुनीता मावळदरकर या सेविका उपस्थित होत्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.